नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिष्यवृत्ती यामधील तर्कसंगती व अनुमान हे चॅप्टर बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला या पद्धतीचा प्रश्न हमखास परीक्षेला विचारला जातो. तो म्हणजे बघा, 7 वर्षापूर्वी कविता, मनीषा व सुवर्णा यांच्या वयांची बेरीज 45 वर्ष होती, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? तर असा प्रश्न आला मित्रांनो, तर काय करायचं, घाबरायचं नाही. पहिलं काय करायचं की हा प्रश्न समजून घ्यायचा, मग स्टेप नुसार जायचं. तर काय सांगितलं, 7 वर्षापूर्वी. मग आता आपण इथे लिहून घेऊ की 7 वर्षापूर्वी काय होतं, वयांची बेरीज किती होती, 45. आलं लक्षात? आता काय करायचं आपल्याला, तर आजचं वय आधी काढावं लागेल आपल्याला. काय करावं लागेल, आजचं वय. तर मग आता इथे आपण लिहू की आजच्या बेरीज. आता आजचं जर वय काढायचं आहे, किती आहे, 7 वर्षापूर्वीच आहे. हे किती आहे, 7 वर्षापूर्वीच आहे. मग आजचं वय जर काढायचं आहे आपल्याला, तर 7 वर्षापूर्वी किती होतं, 45. आता 7 वर्षानंतर ह्या तिघांचे 7-7 वर्षाने वय वाढलं असेल, म्हणून आपण इथे काय लिहिणार मित्रांनो की 7 गुणेला 3 याचं उत्तर येईल 45 अधिक 21 बरोबर 66. उत्तर काय आलं तुमचं, 66 आलं. हे 66 काय आलं, आजचं वय. आता त्यांनी काय विचारलं, 5 वर्षानंतर. आता 5 वर्षानंतरच बघू. मग इथे आपण लिहिणार आहोत 5 वर्षानंतर वयांची बेरीज. आता आजचं वय काय आलं, 66. मग 5 वर्षानंतर काय की 66, जसं आपण इथे केलं होतं 3 तिघांचं वय ऍड केलं, तसंच 5 वर्षानंतर 5 गुणेला 3 बरोबर तुमचं आलं 66 plus 15 is equal to 81. मग 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती येईल, 81. म्हणजे 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? 81. हे तुमचं काय आलं मित्रांनो? आन्सर आलं 81. आलं लक्षात? अशा पद्धतीने हे सॉल्व करायचंय. तुम्हाला समजलं असेल, समजलं? चला, thank you.